भाजपचे मंत्री नितेश राणे यांनी मनोज जरांगे पाटील यांना फडणवीस यांच्या आईबद्दल अपशब्द वापरल्याच्या आरोपावरून अत्यंत कठोर इशारा दिला आहे. जर कोणाने आमच्या मुख्यमंत्री Devendra fadnavis यांच्या आईवर अपमानकारक शब्द वापरले तर शहाण्णव कुळी मराठ्यांमध्ये जीभ हातात काढून देण्याचं सामर्थ्य आहे, असं वक्तव्य यावेळेस नितेश राणे यांनी केलं आहे. काय आहे ही बातमी संपूर्णपणे पाहण्यासाठी आपण जर N G T V Marathi news चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी N G T V Marathi news channel मध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. मंत्री नितेश राणे यांनी आज मनोज जरांगे यांना आवाहन केलं की मराठा आरक्षणाची लढाई लढा, पण कोणाच्या आई बहिणीबद्दल असभ्य भाषा वापरू नका. जरांगे यांनी फडणवीस यांच्या आईबद्दल काही बोलले असल्याचा आरोप भाजपाकडून करण्यात आला, पण जरांगे यांनी स्पष्ट केलं की काही शब्द चुकून गेले असतील तर ते मागे घेतो, पण मराठ्यांच्या आरक्षणाचा मुद्दा सोडवावा अशी प्रतिक्रिया दिली. या वादामुळे मराठा आंदोलन आणि राजकीय वातावरण आणखीन चिघळलेलं असून दोन्ही बाजूकडून प्रतिक्रिया येत आहेत. राणेंच्या या इशाऱ्यानंतर राज्यातील राजकीय तापमान वाढले आहे आणि मराठा आरक्षणाच्या मागणीवरून सुरू असलेली आरोप प्रत्यारोपांची मालिका आणखीन तीव्र झाली आहे. भाजप नेत्यांकडून सोशल मीडियावरून सक्रिय प्रतिक्रिया सुरू आहेत. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि N G T V Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
जे रक्ताने मराठे असतात ते कधीच कुठल्या कोणाच्या आईबद्दल अपशब्द वापरणार नाही. ज्या शिवरायांचा आपण आदर्श घेतो त्या छत्रपती शिवरायांनी नेहमीच प्रत्येक माता भगिनीचा आदरच केलेला आहे. जरांगेने आरक्षणाची लढाई लढावी, पण ती लढत असताना आमच्या फडणवीस साहेबांच्या आईबद्दल अगर अपशब्द बोलण्याची हिंमत करत असेल तर ती वळवळणारी जीभ हातात काढून देण्याची ते सामर्थ्य आमच्यासारख्या शहाण्णव कोळी मराठ्यांमध्ये आहे, हे त्यांनी लक्षात ठेवावं.